शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीला वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज मध्यरात्री मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये रात्री बाराच्या नंतर मोठ्या पावसाला सुरुवात होईल. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आज रात्री होईल, तर काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये सांगली, सोलापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री वर्तवण्यात आला आहे. तर सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगरच्या परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, संपूर्ण कोकणात देखील आज रात्री अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला आज रात्री मध्यरात्रीला झालेली पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती पाहिली असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये, एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातील सर्वत्र भागामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे विदर्भातील पावसाची परिस्थिती पाहिली असता विदर्भात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून संपूर्ण राज्यातील पावसाचा जोर आणखी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.